मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के यशस्वी होणार. लवकरच पुढील आठवड्यामध्ये या साकूर भागाच्या पाणी प्रश्नासाठी आणि मोरवाडी धरणासंदर्भात बुधवारी बैठक पालकमंत्री महोदय, जलसंपदा मंत्री, पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये मुंबई येथे होणार आहे.
पठार भागात काल चक्रीवादळ वादळामध्ये काही झाडांची पत्रे देखील उडाली अशी माहिती समोर आलेली आहे.
नाही, ज्या ज्या काही अवकाळी याच्यामुळे काल जे वादळी वारं झालंय त्या संदर्भात ज्या ज्या माझ्याकडे माहिती आली, मी प्रशासनाला तहसीलदार असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील, कृषी अधिकारी असेल, यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत त्या संगमनेर तालुक्यामध्ये कुठेही अवकाळीने वादळी वाऱ्यांनी नुकसान झाल्यास तात्काळ त्याचे पंचनामे करणं, विजेचा प्रवाह जिथं खंडित झाला, पोल पडले तो तात्काळ उभं करणं. आणि निश्चितच आपले तुम्ही बघितलं असेल मागील वेळेस सुद्धा तळेगाव भागामध्ये वादळ मोठं झालं होतं, बरेचसे सत्तर ऐंशी पोल कोसळले होते. एम एस सी बीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये रात्रंदिवस एक करून वीज पुरवठा पुन्हा सुरळीत केला. आपल्या भागात सुद्धा काल रात्रीच मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत आणि आदेश दिले आहेत, तत्काळ त्याबाबत कारवाई सुरू होईल.
एक.